आकी येथील नवीन ग्रामपंचायत इमारतीच्या कामामध्ये माती मिक्स रेतीचा वापर. अमरावती जिल्हा प्रतिनिधी राजू भास्करे यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार चिखलदरा तालुक्यातील सोळा गावाच्या ठिकाणी नवीन ग्रामपंचायत इमारतीचं काम सुरू आहे. परंतु पुष्कळ गावाच्या ठिकाणी अधिकाऱ्यांच्या आशीर्वादानं इमारतीच्या कामामध्ये सर्रास माती मिक्स चोरीची रेतीचा वापर करत असल्याचं चित्र चिखलदरा तालुक्यातील आकी या गावाच्या ग्रामपंचायतमधील इमारतीचं बांधकामात दिसून आलं. बोलल्या जातंय की या बांधकामात ग्रामपंचायत येथील पदाधिकारी यांचं लक्ष ठेवणं गरजेचं असतं, परंतु असे काही होत नसल्यानं येथील कंत्राटदार आपल्या मनमानीपणे काम करत असल्याचं चित्र दिसून येतं. याला जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित केला जातोय. आकी येथील नवीन इमारतीचा काम हा बोगसरित्या झाल्यामुळं या कामामध्ये अधिकाऱ्यांचं लक्ष नसतं हे पण तितकंच सत्य मानलं जात आहे. या इमारतीच्या कामामध्ये अधिकारी काय कारवाई करणार हे पाहणं गरजेचं आहे.